वाल 21, 22, 25, 26, 27, 30, 31, 32, 33, 34, 40, 40, 41, 42, 50, 50, 50, 50, 51, 51, 51, हे 52, 53, 54, 55, 55 रुपये वाल 55 बोला 56, 56, 56, 56, 56, 56, 56, 56, 56, 56 एक राजू मांडा 14, 15, 20, 21, 22, 23, 24, 30, 36, 40, 41, 42, 45, 46, 50, 51, 52, 53, 53, 53, 53, 53, 53, 53 रुपये बाकी मांडा हो.
35 करा.
बदलाय का हो एक 20, 21, 22, 23, 24, 24 भगवान 24, 25, 26, 27, 28, 30, 31, 32, 35, 35 रुपये भेंडी मांडा. 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 14, 15, 15, 15 नितीन पाटरे 2 मांडा. 12, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये कारले 13 रुपये हे भगवान 14 रुपये, 20 रुपये, 17 किलो भर 20 रुपये, 20 रुपये बोलेच भाऊ. ए राजू 21 दाता बोल 22, 23, 24, 25 रुपये घ्या काटू. 1, 2, 100, 5, 10, 15 अरे घेणार 10, 215, 200, 250, 60, 70, 80, 90, 210 पाच ठिकाणी 250, 55, 60, 65, 270, 80, 90, 300, 300, 300ला कॅरेट 300, ते 800ला इकलो बोलायचं 300, 300 धरण झाले 5, 310, 315, 320, 330, 340, 350 मांडा. 1 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 80 इकले पाहिजे. 31 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36 रुपये न्याला 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये 2 कॅरेटी 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये बोलायच कोणला? 200, 200 रुपये भाऊराव मांडा. 21, 22, 23, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 45, 46, 50, 50, 50, 50, 50, 50 बोलायच कोणला? बोलायच कोणला?
50 50 दरंदली 12 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, अय भाऊ घेना रुपये, 18 रुपये. पार्सल नाही शेतकरी माल. 20 रुपये, 21 रुपये, 50, 300, 350, 400, 500, 5 रुपयाला भेळा पाहून घ्या, परत तक्रार करून. 650 हा सरला इक 700 700 700 700 700 1000 मांडा. 15 रुपये, 16 रुपये, 20 रुपये घोसाळे. 20, 21, 22, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 40, 41, 42, 43, 45, 46, 47, हाईक सोनं अपर 43, 49, 50 50 50 50 50 50 बोलायचं. 51, 52 52 52 52 52 52 मांडा दरंदले.